सातपूर शहर परिसरात वाढत्या अतिक्रमणाची दखल घेत महानगरपालिकेने सातपूर परिसरातील कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. सातपूर मनपा अतिक्रमण निर्मूलन पथकाने आनंदवली ते चांदशी पूल रस्त्याला अडथळा ठरणाऱ्या अनधिकृत विक्रेत्यांवर गुरुवारी कारवाई करण्यात आली असून यात एक ट्रक साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. आनंदवली ते चांदशी पूल या रस्त्यावर चिकन विक्रेते, चायनीज गाड्या, फळ विक्रेत्यांमुळे रस्ता अरुंद होत वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याने चांदशी पूल पलीकडील बसलेल्या नववस्तीला जाणारा हा मुख्य मार्ग असल्याने या ठिकाणी नेहमीच वाहतुकीस अडथळा ठरत होता. या अतिक्रमणाबाबत मनपाकडे तक्रार आल्याने मनपा उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार मनपाने गुरुवारी कारवाई करत एक ट्रक साहित्य जप्त केले असून आडगाव नाका गोडाऊनला जमा करण्यात आलेले आहे. मनपा उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अधीक्षक संजय चौधरी, कचरू पोटिंदे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, सुमेश दिवे, प्रमोद आवळे, मेघनाथ तिडके यांनी कारवाई केली. नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.